नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण लापशी बनवणार आहोत. ही लापशी तुम्हाला डिमार्टमध्ये, त्याच्यानंतर किराणा स्टोअरमध्ये भेटून जाईल. तर चला तर ही कशी बनवायची, कशा पद्धतीत करायची हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर सर्वात पहिला आपण काय करूया, इथे लापशी काढून घेऊया. हे बघा, इथे मी एक वाटी लापशी घेतलेली आहे. छान अशी एक वाटी आपण लापशी घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायची, इथे थोडी वेलची घेतलेली आहे. आपल्याला इथे पॅन जो आहे तो गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तूप. असे दोन तीन चमच तूप तूप घ्यायचं आहे. चांगलं गरम करून चांगलं वितळून घ्यायचं आहे. आपलं तूप चांगलं वितळलेलं आहे. ते लापशी जी आहे ते आपण अशी तुपामध्ये घालून चांगली अशी फ्राय करून घेऊया. तुपामध्ये चांगली फ्राय करा. मध्ये आपण चांगली फ्राय करून घेतलेली आहे. हे बघा, कलर आहे ना तो चेंज झालेला आहे. तर आपल्याला काय करायचंय, गॅस स्लो करायचा आहे आणि असं थोडं थोडं पाणी घालून असं हलवायचं आहे. तर मी इथे दोन पेले पाणी घालणार आहे. तर आपण ना इथे पाणी घातलेलं आहे. आता हिला ना चांगली पाण्यामध्ये ना शिजून घ्यायची आहे आपल्याला. यावरती ठेवायचं आहे झाकण. यावरती झाकण ठेवून आपल्याला ना स्लो गॅसवरती ना पाच मिनिटं शिजून द्यायची आहे. आणि इथे आपण जी वेलची घेतलेली आहे ना ती चांगली आपण ही वेलची जी आहे ना तिची आपण चांगली ठेसून घेऊया, पावडर करूया. तर चला तर बघूया आपण. बघा, स्लो गॅसवरती आपण याला चांगलं शिजवलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे वेलची पावडर आणि इथे मी घेतलेली आहे साखर. हे बघा, अशी तीन चमच साखर घेतलेली आहे. दोन ते तीन चमच साखर घ्या, चांगली अशी मिक्स करून घ्या. जर तुम्हाला यामध्ये साखर नाही घालायची तर गूळ घातला तरी चालेल. साखर जी आहे ना ती आपल्याला चांगली अशी याच्यामध्ये वितळून घ्यायची आहे. तर आपण साखर आणि वेलची टाकलेली ना, तर एक वाफ काढून घेतलेली. आता हे बघा, आपली लापशी आहे ना ती चांगली शिजलेली आहे आणि स्लो गॅसवरतीच केलेली आहे मी. आणि यामध्ये आता मी एक पेला दूध घेतलेला आहे तो घालते. छान असं मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर अशी पातळ वगैरे आवडत असेल तर पातळच ठेवा आणि जाडसर पाहिजे तर जाडसर ठेवा.
हे बघा, चांगली आता आपण एक उकळी काढून घेऊया. तर हे बघा, आपण ना एक उकळी काढून घेतलेली आहे आणि यामध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट वगैरे घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता, मी तर काय घातले नाही आहेत. तशी खूप छान लागते आणि खायला पण एकदम चांगली लागते. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा मी प्रयत्न करेन.